ब्रॉट टू यू बाय टेक्नोस पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स शिवसेनेला जे नकली म्हणतात हे पावटे त्यांना कुठे मोड फुटलेत माहिती नाहीत मला मोदीजी मी माझं बर्थ सर्टिफिकेट तुमच्याकडे मागितलं आणि तेवढी तुमची लायकी पण नाहीये राजकारणा माझ्या भाजपला पोरच होत नाहीत आणि म्हणून त्यांना सगळी नकली संतान म्हणजे आपल्याकडचे सुद्धा गद्दार मांडीवरती घ्यावे लागलेत आज आपले मोदीजी सुद्धा नाशिकमध्ये होते आता त्यांना खरंच मला असं वाटतं एवढा ताण पडलाय मनावर मध्ये कोणीतरी सांगितलं की ते झोपतच नाही आता झोपले नाही किंवा झोप अपुरी झाली तर असं डॉक्टर सांगतात की मेंदूवरती परिणाम होतो आणि लोक काही वेळेला भ्रमिष्ठासारखे बोलायला लागतात मोदीजी तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की स्वतः हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची जबाबदारी माझ्यावरती सोपवली तरी देखील काही पावटे पावटे आहेत ना काय असतात त्याच्या आधी एक शब्द जोडतात पण मला जोडायचा नाही पावट्याचा गुणधर्म तुम्हाला माहिती आहे हे पावटे आपल्या शिवसेनेला नकली शिवसेना म्हणतात हे शिवसेनाला जे नकली म्हणतात हे पावटे त्यांना कुठे मोड फुटलेत माहिती नाहीत मला आणि इथपर्यंत मजल गेले की हिंदू हृदय सम्राटांचा मी पुत्र तेलंगणाची निवडणूक आणि त्या तेलंगणाच्या भाषणामध्ये हे मला नकली संतान म्हणालेत मोदीजी मी माझ बर्थ सर्टिफिकेट तुमच्याकडे मागितलं आणि तेवढी तुमची लायकी पण नाहीये तुम्ही कोणी ब्रह्मदेवाचे बा तुम्ही ब्रह्मदेवाचा अवतार तर बिलकुल नाही आहात आणि हा महाराष्ट्र आज माझं तुम्ही सगळं चोरलत ना चोराच्या हातात धनुष्यबान दिलंय पण मशाल बघा कशी पेटलेली आहे मग त्यांना प्रश्न असा पडलाय की संपूर्णपणे देशाची फौज मोदींकडे भाजपची सगळी टिनपाटापासून मोठी भांडी कुंडी वाजणारी ही त्यांच्याकडे आहेत तरी सुद्धा उद्धव ठाकरे ते घाबरतात कारण तुमच्या रूपाने माझ्या भोवती जे शिवसेना प्रमुखांचे आणि माझ्या माच जे आशीर्वादाचं कवच आहे हे मोदी तुम्ही काय तुमच्या कित्येक पिढ्या राजकारणात मी बोलतो मी वैयक्तिक कोणाचं काढत नाही कारण राजकारण म्हणजे भाजपला पोरच होत नाहीत आणि म्हणून त्यांना सगळी नकली संतान म्हणजे आपल्याकडचे सुद्धा गद्दार मांडीवरती घ्यावे लागलेत सगळे म्हणजे एका बाजूला भ्रष्टाचाराचे चा आरोप करायचे सत्तर हजार कोटीचा उपमुख्यमंत्री तर मुख्यमंत्री कितीचा असेल हे सगळे नकली सांगताना तुम्ही कारण तुम्हाला मोदीजी राजकारणामध्ये पोरच होत नाही